हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथील बारापैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथांच्या दर्शनासाठी श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी भाविकांची मोठी गर्दी होती. रविवारी मध्यरात्रीपासूनच भाविक येथे दाखल होऊ लागले होते.
पोलीस निरीक्षक गणपतराव राहिरे, देवस्थानाचे व्यवस्थापक सुरेंद्र डफळ यांनी प्रभू नागनाथाची सपत्नीक पूजा केली आणि दुग्धाभिषेक केलाय. मध्यरात्रीनंतर दोन वाजता मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. मराठवाड्यासह विदर्भ आणि राज्याच्या अन्य भाविकांनी यावेळी दर्शन घेतले. अनेक भाविक अनवाणी मंदिरात दाखल झाले होते. दिंड्या, कावड यात्राही आल्या होत्या. हर हर महादेव, बम बम बोले, नागनाथ महाराज की जय च्या घोषणाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांची गर्दी लक्षात घेता नागनाथ मंदिरासह परिसरात पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.
बारा ज्योतिर्लिंगापैकी औंढा नागनाथ हे आठवं ज्योतिर्लिंग आहे. श्रावण महिन्यातल्या आज दुसरा सोमवार आहे आणि आम्ही सर्व कुटुंब सर्व कुटुंब रात्री मध्यरात्रीपासून दर्शनाला लाईनमध्ये लागलेलो आहोत आणि आता आमचं दर्शन झालेलं आहे. हर हर महादेव, बम बम भोले.